लोकसभा निवडणुकीनंतर दोन पक्ष संपुष्टात येतील किंवा इतर पक्षांमध्ये त्याचं विलिनीकरण होईल, असा मोठा गौप्यस्फोट नुकताच माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी केला होता. त्याला 2 दिवस उलटत नाहीत तोच राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी एक मोठा दावा केला. निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष राष्ट्रीय पक्षात विलीन होऊ शकतात, हा तो दावा आहे. sharad pawar हे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या पक्षात निवडणुकीआधी मोठी फूट पडली, अनेक आमदारांनी साथ सोडली. त्या पार्श्वभूमीवर पवारांच्या या दाव्याला महत्त्व आलेलं आहे. आता विविध पक्षातले राजकारणी यावरती बोलायला लागलेले आहेत. पृथ्वीराज चव्हाणांनी जो दावा केला होता त्यानंतर लगेचच पवारांची ही प्रतिक्रिया आलेली आहे. चव्हाणांनी यासंबंधी जो दावा केलाय त्यावर एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला BAKHARLive पाहायला मिळेल. आता शरद पवारांनी एक मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये हा दावा केलाय. काय म्हटलंय त्यांनी नेमकं, Congress सह इतर नेत्यांच्या यावरती काय प्रतिक्रिया आहेत याचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Lok Sabha निवडणुकीच्या आधी राज्यातल्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्या. पक्षफुटी, पक्षांतर आणि त्यासंबंधीच्या बातम्या रोजच ऐकायला वाचायला मिळाल्या. निवडणुकीचे काही टप्पे अजून बाकी आहेत, पण अजूनही शाब्दिक बॉम्ब राजकारण्यांकडून रोजच फोडले जात आहेत. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर राज्यातल्या दोन पक्षांचं अस्तित्व संपुष्टात येईल असं माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan म्हणाले होते. त्यानंतर लगेचच एका पक्षाचे अध्यक्ष असलेले sharad pawar यांनी मोठा दावा केला. लोकसभा निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष Congress मध्ये विलीन होतील असा मोठा गौप्यस्फोट त्यांनी केला. The Indian express वृत्तपत्राला त्यांनी मुलाखत दिली. त्या मुलाखतीत पवार बोलत होते. sharad pawar म्हणतात की Congress पक्ष आणि आमच्यात काही फरक मला दिसत नाही. या दोन्ही पक्षांची विचारसरणी गांधी आणि नेहरू यांच्या विचारांची आहे, पण यावर मी सहकाऱ्यांचा सल्ला घेतल्याशिवाय आत्ता काहीही बोलणार नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही Congress च्या जवळ आहोत. आमच्या पक्षाचे म्हणजेच राष्ट्रवादी पक्षाचे Congress मध्ये विलिनीकरण करण्याबाबत कोणतंही पाऊल उचलण्याच्या पूर्वी सामूहिक पद्धतीनं पक्षातल्या इतर नेत्यांशी बोलून याबाबत निर्णय घेतला जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जुळवून घेणं, त्यांचे विचार पटणं ही आमच्यासाठी कठीण बाब आहे. 1977 मध्ये सुरुवातीला जनता पक्षाला स्वतःचा नेता नव्हता, परंतु जयप्रकाश नारायण आणि सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी एकमेकांशी चर्चा करून मोरारजी देसाई यांची पंतप्रधानपदी निवड केली होती.
2024 मध्ये त्यापेक्षा फारशी वेगळी परिस्थिती नाहीये, परंतु यावर्षी राहुल गांधींची स्वीकारार्हता ही मोरारजी देसाई यांच्यापेक्षा जास्त आहे, असा दावा sharad pawar यांनी मुलाखतीमध्ये केला. सध्या ते ज्या UddhavThackeray यांच्या शिवसेनेसोबत आहेत त्यांच्याबाबतही त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. ते म्हणतात, UddhavThackeray एकत्र काम करण्याबाबत सकारात्मक आहेत. त्यांची विचारसरणी मी पाहिली आहे, ती आमच्यासारखीच आहे. समविचारी पक्षांसोबत एकत्र काम करण्याबाबत UddhavThackeray हे सकारात्मक आहेत, असा शिवसेनेबद्दल त्यांनी दावा केलेला आहे. sharad pawar यांच्या या दाव्यामुळे राजकीय चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. देशातल्या प्रादेशिक पक्षाबद्दल sharad pawar यांनी भूमिका मांडली आहे. लालू प्रसाद यादव यांचा राष्ट्रीय जनता दल, चिराग पासवान यांचा लोक जनशक्ती पार्टी, अखिलेश यादवांचा समाजवादी पार्टी, एन चंद्राबाबू नायडू यांचा तेलुगू देसम पार्टी, जगनमोहन रेड्डी यांचा YSRCP, के चंद्रशेखर राव यांचा भारत राष्ट्र समिती म्हणजेच पूर्वाश्रमीचा TRS हे काही प्रादेशिक पक्ष आहेत. या प्रादेशिक पक्षांमध्ये जुन्या पिढीकडून नव्या पिढीकडे नेतृत्व हस्तांतरित होतंय. हा काळ प्रादेशिक पक्षांच्या दृष्टीनं स्थित्यंतराचा आहे. या स्थित्यंतराच्या दरम्यान अनेक प्रादेशिक पक्षांचे प्रमुख भ्रष्टाचाराच्या आरोपात अडकत आहेत. घराणेशाहीचा आरोप प्रादेशिक पक्षांवरती सातत्यानं होतोय. त्यामुळे या सर्वच पक्षांना आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. अशा वेळी या पक्षांना एका मोठ्या छत्राखाली किंवा छताखाली जाण्याची गरज वाटतेय. असं झालं तर त्यांना या माध्यमातून अस्तित्वाची लढाई लढता येईल, असा sharad pawar यांचा कयास आहे. अर्थात हे सर्व पक्ष Congress मध्ये विलीन होतील असं नाहीये. प्रत्येक पक्ष त्यांच्या विचारांच्या पक्षाबरोबर जातील असा त्याचा अर्थ आपल्याला काढता येऊ शकतो. Sharad पवारांच्या या दाव्यानंतर राज्यातल्या नेत्यांच्या प्रतिक्रिया ह्या ऐकण्यासारख्या आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या निमित्तानं sharad pawar यांना टोले लगावलेले आहेत. ते म्हणतात, Sharad पवारांनी यापूर्वी अनेक वेळा पक्ष तयार केले आणि Congress मध्ये विलीन केले. आत्ताही त्यांनी संकेत दिलेले आहेत, त्यांचा पक्ष त्यांना चालवणं शक्य होणार नाहीये. लोकसभा निवडणुकीनंतर sharad pawar त्यांचा पक्ष Congress मध्ये विलीन करतील असा टोला sharad pawar यांना devendrafadnavis यांनी लगावलेला आहे. विरोधी पक्षनेते VijayVadettiwar काय म्हणतात बघा. sharad pawar हे मूळ गांधी विचारांचेच आहेत. गांधी विचार हा कुणीही संपवू शकत नाही, पुसू शकत नाही. Congress हा नियमित पाऊस आहे, तर सत्ताधाऱ्यांचे सहकारी पक्ष अवकाळी पावसासारखे आहेत. येतो, नाला नद्या भरून जातो, शेती आणि जनमानसाला हे उद्ध्वस्त करून जातात, असा हल्ला त्यांनी भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांवरती केलेला आहे. एकूणच राज्यातलं वातावरण निवडणुकीमुळे आधीच तापलेलं असताना त्यात नेत्यांचे असे गौप्यस्फोट चर्चा करायला भाग पडतात. prithviraj chauhan हे माजी मुख्यमंत्री तर sharad pawar हे राज्यातले एक ज्येष्ठ नेते. त्यांच्या दाव्यांकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाहीये. आता लोकसभा निवडणूक संपल्यानंतर हे दावे किती आणि कसे प्रत्यक्षात येतात याची उत्सुकता असेल. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.